तर राजकोट किल्ल्यावरील कालच्या राड्यानंतर आता प्रशासनानं खबरदारी घेतली आहे. राजकोट किल्ल्यावर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. किल्ल्यावर पोलिसांचा मोठा बंदोबस्तही तैनात केला आहे. काल किल्ल्यावरती ठाकरे गट आणि राणे समर्थक भिडले. 1.5 तास किल्ल्यावरती वातावरण तापलेलं होतं. काही वेळाकरता परिस्थिती पोलिसांच्याही हाताबाहेर गेली होती. त्यामुळे आता राजकोट किल्ल्यावरती खबरदारी घेण्यात आली आहे. काल ठाकरे गट आणि राणे समर्थकांमध्ये जोरदार राडा झाला. मविआचे आमदार आदित्य ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे तसंच राष्ट्रवादीचे जयंत पाटील, काँग्रेसचे विजय वडेट्टीवार राजकोट किल्ल्यावर आले होते. त्याच वेळेला नारायण राणे आपल्या कार्यकर्त्यांसह आल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांविरोधात जोरदार घोषणा दिल्या. पोलिसांनी योग्य नियोजन न केल्यामुळे ही स्थिती निर्माण झाली अशी प्रतिक्रिया दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी दिली आहे. यामध्ये एक पोलीस कर्मचारीही जखमी झाला. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, आता अभूतपूर्व अशी सुरक्षा या ठिकाणी करण्यात आलेली आहे असं कळतंय, कारण कालचा राडा हा अर्थातच संपूर्ण देशासाठीच नाचक्की करणारा असा होता. आजचे काय अपडेट्स?
आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी ही आहे की कालच्या राड्या प्रकरणी 42 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणखी 150 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल होणार आहे. मालवण पोलीस स्टेशनमध्ये मी आता त्याच्या बाहेरच उभा आहे. त्यांची अशी इच्छा आहे की हे जे 42 जण आहेत त्यांची नावं ते इतक्यात सांगणार नाहीत माध्यमांना, पण शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली, पोलीस कर्मचाऱ्यांच्या कामामध्ये अडथळा आणला, म्हणजे शासकीय कामात अडथळा आणला, अशा पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला आहे. हे 42 जण कोण आहेत हे थोड्याच वेळात कळेल. याच्यामध्ये श्री आदित्य ठाकरे आहेत का, वैभव नाईक आहेत का, नारायण राणे आहेत का, त्यांचे चिरंजीव आहेत का, अशा सगळ्यांचा ह्या संदर्भामध्ये थोड्याच वेळामध्ये खुलासा होईल. हे लोक जेव्हा किल्ल्यावरती जमा झाले तेव्हा जो बाका प्रसंग उद्भवला त्याच्यानंतर पोलीस काय कारवाई करतात, जे माध्यमांच्या व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेलं आहे त्याच्यातनं पोलीस काय दिसतात आणि आत्ताची ताजी दृश्य यासाठी आता हा पोलीस बंदोबस्त अतिरिक्त फौज फाटा कोल्हापूर आणि तत्सम भागातनं बोलवण्यात आलेला आहे. प्रज्ञा, त्याचं कारण आहे की काल रात्री साधारणतः 12च्या सुमाराला छत्रपती संभाजीनगरमधून काही लोक हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घेऊन इथे आले होते. ते असं म्हणत होते की आम्ही इथे स्वतःच पुतळा बसू. त्या लोकांना ही पोलिसांची जी टीम आता दिसते ती आणि इथलं जे स्थानिक पोलीस प्रशासन आहे त्यांनी समजावून सांगून परत पाठवलं. त्याहीमुळे काल मालवणमध्ये बऱ्याच प्रमाणात तणाव निर्माण झाला होता. आत्ता काही मंडळींनी पुन्हा अशी भूमिका घेतलेली आहे की आम्ही म्हणजे विशेषतः नगरमधनं ही मंडळी आलेली आहे आणि ते असं म्हणतात की आम्ही इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवू. त्यामुळे आजही मालवणमध्ये बऱ्याच घडामोडी अतिरिक्त जे सुरक्षा बल आहे ते इथे तैनात करण्यात आलेलं आहे. 90 जणांची टीम आपल्याला इथे दिसते की जी वेगळ्या ठिकाणी. मी नारायण राणे यांचा बंगल्यापासून आलो, तिथेही पोलीस फौजफाटा वाढवण्यात आलेला आहे. राजकोट किल्ल्यावरती फौजफाटा वाढवण्यात आलेला आहे. मालवणमध्ये आपण बघतो की पोलीस मोठ्या संख्येने इथे जमा होत आहेत आणि जो गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यानंतरची जी पुढची कारवाई असते तीही इतक्यात जरी नाही झाली तरी ती होईल. आत्ताच्या दोन मोठ्या बातम्या आपण ब्रेक करतोय. एक, 42 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला आहे, आणखी 150 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि अतिरिक्त फौज फाटा हा यासाठी तैनात करण्यात आलेला आहे की काही सामाजिक संघटना ह्या असं म्हणतायत की आम्ही त्या ठिकाणावरती राज्य सरकार जर बसवणार नसेल तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वतंत्रपणे पुतळा इथे बसवू.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं या संपूर्ण प्रकरणामध्ये स्वतः आमदार खासदार उपस्थित असताना झालेला हा अभूतपूर्व गोंधळ आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं ही परिस्थिती हाताळण्यामध्ये पोलीस प्रशासन असेल किंवा प्रशासनाला आलेलं अपयश, यावरती गृहमंत्र्यांनी काही टिप्पणी केलेली आहे का किंवा आतून काही बातमी कळते का या सगळ्या संदर्भात?
मी जरा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी बोलत होतो आपल्या लाईव्हच्या आधी, तर मला असं सांगण्यात आलं की VC सुरू आहे. रेग्युलर ब्रीफिंग तर होतेच गृहमंत्र्यांना, ती ब्रीफिंग वगळून ही VC आहे का ते बघायला लागेल. पोलीस प्रशासनाच्या पातळीवरती दोन पद्धतीने आपण बघू शकतो. सुरुवातीला पोलिसांना अंदाज नाही आला आणि त्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर ते त्यांचं सपशेल अपयश होतं. त्यानंतर मात्र त्यांनी ज्या पद्धतीनं बाजू सांभाळली हे त्यांचं यश आहे. म्हणजे त्यांनी सगळ्या नेत्यांना समजावून सांगितलं, जयंत पाटील यांनी भूमिका बजावली, नारायण राणे यांनी सुद्धा सामंजस्याची भूमिका घेतली आणि स्वतः SP जाऊन आदित्य ठाकरे यांना म्हणत होते की आम्ही तुम्हाला कॉर्डन ऑफ करून देतो, ते त्यांनी ऐकलं. त्याच्यानंतर शांतपणे पोलिसांनी जेवढं त्यांना करणं शक्य होतं ते केलं. पोलिसावरचा तणाव मी समजू शकतो. काल जेव्हा शिवप्रेमी इथे आले आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घेऊन आलेले होते तेव्हाचा बाका प्रसंग सुद्धा पोलिसांनी चांगल्या पद्धतीने हाताळला. म्हणजे त्यांचं अपयश हे पहिल्या टप्प्यात होतं ते दिसलं महाराष्ट्राला, पण दुसऱ्या पातळीवरती ते इथली जी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती आहे ती राखण्याचा प्रयत्न करतायत, म्हणूनच ते नावं घोषित करू इच्छित नाहीत. आपण त्याचा अंदाज बांधू शकतो की कोण असू शकतं, महाराष्ट्रातले प्रेक्षक तेवढे सुज्ञ आहेत. ती जेव्हा नावं बाहेर येतील त्यानंतर की वेगळ्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. पण पोलिसांच्या समोरच्या अडचणी वाढलेल्या आहेत. इथे श्री मनोज जरांगे पाटील येणार आहेत, काही शिवप्रेमी इथं भेट देत आहेत आणि म्हणून पोलिसावरचा ताण वाढत जाईल. आत्ताची स्थिती अशी आहे की गृह विभागानं त्यांच्याकडनं जे रेग्युलर ब्रीफिंग असतं ते घेतलेलं आहे. इथे आणखी तणाव वाढू नये म्हणून तर तैनात करण्यात आलेला आहे. ही आता मालवण पोलीस स्टेशन.
नक्कीच नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.